आज आपल्या Shirdi ग्रामस्थ, Shirdi व्यापारी असोसिएशन आणि सर्व पक्षाचे मान्यवर यांच्या माध्यमातून भव्य मोर्चाचं आयोजन करीत असताना या मोर्चाला उपस्थित असलेले आपल्या सर्व संस्थांचे कार्यकारी अधिकारी भटकलकर साहेब, त्याचप्रमाणे माळी साहेब आणि उपस्थित सगळेच व्यापारी, सगळे ग्रामस्थ, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियावाले यांचं मनापासून मी स्वागत करतो. मागण्या सोप्या आहे साहेब, मागणी काही जास्त नाही आहे आणि त्या मागण्या तुम्हाला मान्य करायच्या आहे. मागण्या अशा आहे, आमचं सातत्यानं म्हणणं आहे का शिर्डीचे चारही गेट खुले झाले पाहिजे, झाले पाहिजे का नाही? अरे झाले पाहिजे का नाही? फक्त आत गेला पाहिजे आणि बाहेर आला पाहिजे, एवढं सोपं साधं गणित आपल्याला करायचं आहे. कारण इथं असलेले अधिकारी आपण सोडून बाकीचे अधिकारी फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या काढा लावायच्या आणि आपल्याला वेगळं नियोजन करतात, त्यामुळे आम्हाला Shirdi करायला त्रास होतो. होतो का नाही त्रास आपल्याला? कारण आमच्या बापदादाचे मंदिर आहे ग्रामदैवत, त्याच्यामध्ये शनी मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, सगळ्या प्रकारचे मंदिर आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमच्या लोकांची अडवणूक केली जाते. या आमच्या ग्रामस्थांना साधं सोपं दर्शन घेता आलं पाहिजे. जसं कोर्टच्या अगोदर दर्शन चालू होतं त्याप्रमाणे दर्शन घेता आलं पाहिजे का नाही? कोर्टच्या अगोदर दर्शन चालू होतं का नाही? मग साहेब तुम्ही आता आम्हाला विनंती करायची आहे, इतकं सोपं साधं असताना चारी गेट खुले केले पाहिजे. पंधरा दिवसाच्या आत जर नाही खुले केले तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही आपल्या गेट समोर करणार आहे आणि उपोषण करणार आहे. आंदोलन म्हणजे उपोषण करणार आहे. ते उपोषण सोडायला सुद्धा तुम्हाला यावं लागेल. जेव्हा गेट खुलं होईल तेव्हा तुम्हाला यावं लागणार आहे. आठ दिवसात का पंधरा दिवस देऊ साहेबांना परत पुढे बाहेर जायचं होतं. आणि साहेब लाऊड लाऊड काउंटरचा जो विषय होता तो प्रत्येक ठिकाणी बाहेर गेटच्या ठिकाणी लाऊड काउंटर चालू केलं पाहिजे का नाही? लाऊड काउंटर चालू केलं पाहिजे का नाही? फेरफारची व्यवस्था केली पाहिजे का नाही? साहेब हा जनतेचा आवाज आहे, हा भक्तांचा आवाज आहे. हे कुठले लोक बाहेरचे नाही, हे स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक प्रतिनिधी आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे ते सगळ्या सोपं चालू झालं पाहिजे अशी आमच्या प्रकारची भावना आहे. आणि काल आमच्या मित्रांनी काही मोर्चा आणला होता, पण मी तुम्हाला सांगतो परवा आला होता, ते गावकरीच आहे, त्याच्याबद्दल नाही, पण आमचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांसाठी आम्ही हा मोर्चा आणला. आमचं म्हणणं आहे कुस्ती आम्ही लावली आणि कुस्तीचं मैदान सुद्धा आम्ही जिंकणार आहे, हे पण या निमित्तानं सांगतो.
तर ती आम्ही तुमच्याबरोबर लावली, स्वतःबरोबर लावली. कारण पंधरा दिवसापूर्वी आम्ही, वीस दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी मी, कमलाकर भाऊ आणि किशोर गंगाळ आणि व्यापारी साहेबांकडे गेलो. साहेबांना सांगितलं चारी गेट खुले करा. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांची बैठक झाली. व्यापाऱ्यांच्या बैठकीमध्ये असं ठरलं आपल्याला शुक्रवारचा दिवस दिला पाहिजे आणि शुक्रवारी सगळे व्यापारी गावकऱ्यांना निरोप देऊन आपल्या समोर चर्चा करायची असं ठरलं होतं ना. साहेब, आम्ही चुकीचं बोलणार नाही, चुकीचे बोलायची सवय नाही आम्हाला. काही लोक नुसते येतात आणि नुसते आंदोलन करतात आणि नुसते भाषण देतात, निघून जात्या. आमचं म्हणणं आहे गेट खुलं झालंच पाहिजे का नाही? चारी गेट खुलं पाहिजे का नाही? दारू काउंटर झालं का पाहिजे? सगळं करत असताना साईबाबा संस्थांचं पहिलं इतकं चांगलं होतं का साईबाबांच्या पेटीमध्ये भरभरून दान यायचं. आता साईबाबाच्या पेटीत का दान येत नाही? कारण भक्तांना इथं अडवणूक केली जाते, भक्तांना कुठल्या प्रकारची व्यवस्था दिली जात नाही. एकदा भक्तामध्ये आला तर परत त्याला आतमध्ये येत नाही, इथं नामस्मरण करावं लागतं, सत्यनारायण पूजा केली जाते. मंदिरात त्याला वाटतं की बाबांच्या समोर बसलं पाहिजे, अशा प्रकारची प्रत्येकाची भक्ताची भावना आहे आणि त्यासाठी आपण चारही गेट खुले पाहिजे ही सातत्याने आमची मागणी आहे. दुसरं भाऊ कुठे? हे व्यापारी आहे, हे व्यापारी आतापर्यंत पंचवीस वर्षाच्या राजकारणात हे व्यापारी कधी पण काही मोठ्या ठिकाणी आलेले आहे, पण आज पहिल्यांदा व्यापारी आले. व्यापाऱ्यांचं सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद. साहेब, तुम्ही आता मनामध्ये असं आला का आपल्याला आज संध्याकाळीच गेट खुलं झालं पाहिजे, तो कुठला आठवडा नको, पंधरा दिवस नको, आज संध्याकाळी बाबाची आरती संपली का तुम्ही आम्हाला बोलवा, व्यापाऱ्याला बोलवा आणि आमच्या नाही तर तुमच्या हस्ते ती चावी खोलून द्या, असं आमचं म्हणणं आहे. बरोबर आहे का नाही? बा साहेब किती प्रेम करतात, किती आमचे शिर्डीकर प्रेम करतात. बाकीचे कोणी जर राजकीय असले ना, आमचे लोक एवढं प्रेम करीत नाही, आमचे लोक वेगळं काहीतरी करतात त्या. पण आज सगळ्यांनी सांगितलं आपले साहेब आहे, आपल्यासाठी त्यांच्या भावना आहे, म्हणून ते गेट खुलं करतील का नाही? खुलं करतील. मी त्यांना आश्वासन दिलं खुलं करतील. माझ्या साहेबांना सुद्धा सांगितलं मला खुलं करणार, त्यामुळे मी साहेबांना सांगतो, माझ्या प्रकारचा रिपोर्ट देतो आणि संध्याकाळच्या आत गेट खुलं करा असं प्रकारचं. आणि आज साहेब तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, स्वयंस्फूर्तीने सगळे दुकानदार आलेले आहे. सगळे मार्केट बंद आहे काही ठिकाणी, तुम्ही जाऊन पहा, न सांगता बंद आहे. फक्त आम्ही काम व्हॉट्सअपवर केलं, सगळ्या सर्व जाती धर्माचे सर्व धर्म समभाव सप्तमलिके खासंत बाबांच्या नगरीमधून अशा प्रकारचा पहिल्यांदा संसद येणार आहे, येथे जातील. पण हा मोर्चा पहा, या लोकांच्या सगळ्यांच्या भावना पहा, चेहरे पहा, ही सगळ्यांची कळकळ आणि जे सगळं प्रेम तुमच्याबद्दल अटकलेलं आहे. नाहीतर आम्ही काय करतो, साईबाबा संस्थान बचाव, आमका आमका हटाव, असं आम्ही पहिल्यांदा घोषणा केली होती. पण ती घोषणा यावेळेस करणार नाही. आम्हाला सुधाभाऊंनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली तर असं कुठल्या प्रकारचं बोलायचं नाही. साहेब, आम्हाला वाटतं का भविष्य काळामध्ये साहेबांनी गेट खुला करून दिल्यानंतर साहेब भविष्य काळामध्ये जिल्ह्याच्या कलेक्टरमधून यायला पाहिजे अशा प्रकारचे आमची भावना.
एवढा मोठेपणा कशासाठी साहेब? हे आजचा दिवस निर्णय घेतलाय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आता युवा टोला हे सगळं झालंय, सगळे व्यापारी सांगतील, आम्ही सांगतो. आणि ती सी I S F ही यंत्रणा आहे, ती यंत्रणा आम्हाला शिर्डीकरांना मान्य आहे का? अरे मान्य आहे का? शिर्डीकरांना सी I S F ही यंत्रणा मान्य नाही. तुम्हाला ती आणायची असेल बस स्टँडला ठेवा, पाचशे रुपये ठेवा, हजार रुपये ठेवा, नगरमध्ये रोड ठेवा आणि तिथं ते बळ वापरा आणि तिथली गुन्हेगारी नष्ट करण्याचं काम त्यांना द्या, असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही आता हे सी I S F आणूच नका. आणि एवढे चांगले संस्थांचे संस्थांची संरक्षण यंत्रणा आहे, इतकी चांगली आहे का? आमचे साहेब भक्त काय दुसरे कोणी लागले का? त्यांचं प्रत्येक वेळेस चेकिंग करायची, सोप्या सोप्या गोष्टीच आहे. आता चपलाचा कोणीतरी अधिकारी निर्णय घेतला, ते गेले निघून, त्या चपला बाहेर ठेवायच्या, व्ही I P लोकांना वेगळी ट्रीटमेंट द्यायची, सर्वसामान्य माणसाला वेगळी ट्रीटमेंट द्यायची, सगळ्यांना ट्रीटमेंट सारखी सारखी द्या. येणारा साहेब भक्त तुमच्यासाठी सगळा सारखा आहे आणि बाबांच्या दानपेटीत प्रत्येकाचं पैसे वाढले पाहिजे, अशा प्रकारचं भविष्यकाळात काम आपल्याकडून करायचंय, एवढ्या प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर मोबाईलचा एक विषय आहे, कमलाकर भाऊ बोलतील, चप्पलचा विषय ते बोलतील. मला साहेबाला हात वर विनंती करून चारी गेट उघडे झाले पाहिजे का नाही? लाडू काउंटर सुरू झालं पाहिजे का नाही? पेपर सुरू झालं पाहिजे का नाही? या सगळ्या आमच्या कळकळीच्या भावना तुमच्यापर्यंत व्यक्त केलेल्या आहे. यानंतर जिल्हा अध्यक्ष कमलाकर कोते पाटील आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करेल. जय साईनाथ. कोणी पण उठू नका, तुम्ही जागेवर थांबा.
सर्व व्यापारी व शिर्डी ग्रामस्थांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो की आपण बंदचे आवाहन केलं नव्हतं, परंतु ज्या ज्या सर्व व्यापाऱ्यांना वाटलं की आपले दुकानं बंद ठेवून या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे, कारण की सर्व आम्ही दररोज जेव्हा बंद पुकारायचो तर प्रत्येक दुकानदाराला हात जोडावा लागायचा की आज दुकानं बंद ठेवा, परंतु आज पहिल्यांदाच आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, दुकानं बंद ठेवले आणि चारी गेट खुले करावे यासाठी जी शिर्डी ग्रामस्थांची आज याच्यामध्ये व्यापाऱ्यांबरोबर मोठ्या प्रमाणात शिर्डीचे शेतकरी सुद्धा उपस्थित आहेत, शेतकरी शिर्डीचे ग्रामस्थ उपस्थित आहेत, या सर्वांचे आभार मानतो. साहेब, आपण माझा धंदा व्यवसायावर काही माझं म्हणणं नाही, त्या साईबाबा सगळ्यांना जेव घालणारच आहे, सगळ्यांचं पोट भरणारच आहे, परंतु जर तुम्ही तुमच्या अगोदरच्या चुकीचे काही अधिकारी या ठिकाणी आले होते, सगळे नाही परंतु काही चुकीचे अधिकारी आले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे शिर्डी गाव कसं उद्ध्वस्त करता येईल, व्यापार कसा उद्ध्वस्त करता येईल, आणि सगळ्यात महत्वाचं मला त्यांच्यावर शंका येते का त्यांना ते साई भक्त होते की नव्हते, कारण त्या सगळ्यांना असं वाटायचं की साई भक्ताला त्रास झाला पाहिजे म्हणून त्यांनी वेगवेगळे फंडे केले, कधी जाळ्या लाव, कधी गेट बंद कर. आम्ही सातत्याने त्यासाठी पाठपुरावा केला, या जाळ्या करायला लावल्या, भक्तांना दर्शन व्यवस्था सुरळीत कशी करता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. व्यवसाय शिर्डीला गर्दी होईल, गर्दी होत राहते. आता गुरुपौर्णिमेला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आली. साईबाबा कोणाला उपाशी ठेवणार नाही, व्यवसाय सगळ्यांचा चालेल, पण साई भक्तांच्या बाबतीत आपल्याला बोललं पाहिजे.
Shirdi Saibaba संस्थान हे भक्तांची काळजी घेण्यासाठी आहे की त्यांना त्रास देण्यासाठी आहे, मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. पहिल्यांदा असं घडलं की साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी म्हणून साहेबांची नेमणूक झाली, उपकार्यकारी अधिकारी म्हणून हुलवळे साहेब आले, माळी साहेब आले. साहेब शिर्डीकरांचं मन मोठं आहे. जेव्हा एखादा अधिकारी चांगलं काम करतो त्याची खुल्या मनाने खुल्या दिलाने स्तुती करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. त्याचबरोबर एखादा अधिकारी चुकीचा आला, जसं बापूंनी सांगितलं, मग हटावच्या घोषणा देतो आणि प्रसंगी त्याच्या अंगावर जाण्यास सुद्धा तयारी ठेवतो. कारण की आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये साईबाबांचं अन्न आहे. साईबाबांनी आम्हाला लहानशी मोठं केलंय. हे इथं जे सगळे लोक बसलेले आहे, हे सगळे लोक साईबाबांच्या आशीर्वादाने बसले आहेत. यांच्या अंगावर जो कपडा आहे तो साईबाबांचा आहे. आमचं सगळं जीवन साईबाबांसाठी आहे. आमच्या पूर्वजांनी साईबाबा जेव्हा शिर्डीत आले तेव्हा काही हॉटेल नव्हतं, लॉजिंग नव्हतं, त्यांच्यासाठी जे साई भक्त येत होते त्या साई भक्तांची व्यवस्थेचं काम शिर्डी ग्रामस्थांनी केलं. त्यावेळेस काही हॉटेल नव्हते, भोजनावळी नव्हत्या, तर घरोघरी साई भक्तांना जेवू घाले. आजही आमच्या गावात प्रथा आहे, आता पारायण सुरू होत आहे, या पारायणामध्ये येणाऱ्या साई भक्तांना आमचे लोक घरोघरी जेवायला घेऊन जातात, पालखीमध्ये येणाऱ्या लोकांना घरोघरी जेवायला घेऊन जातात. शिर्डीचे ग्रामस्थ असतील, शिर्डीचे व्यापारी असतील, हे अतिशय साई भक्तांची चांगल्या मनाने सेवा करत असतात. मग साई भक्त जर चांगल्या प्रकारे सेवा करत असेल, ज्या साईबाबा संस्थांची स्थापना साई भक्तांच्या सेवेसाठी झाली, त्यांनी का म्हणून साई भक्तांना त्रास द्यावा आणि आपण तो का म्हणून सहन करावा, असा प्रश्न आता निर्माण झाला. आणि किती दिवस सहन करायचा, किती दिवस निवेदन द्यायची. गाडीलकर साहेबांना मी बापू, मी किशोर भाऊ आणि व्यापारी जाऊन भेटलो की साहेब असं असं ठिकाणचं देवाधामच्या बाजूचं लाडू काउंटर बंद झालं. साहेब अतिशय सकारात्मक आणि त्यांनी निर्णय घेतला की लाडू काउंटर दुसऱ्या दिवशी लाडू काउंटर चालू केलं. साहेब आम्ही सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो. माळी साहेब दर्शन व्यवस्था सुलभ कशी होईल यासाठी प्रयत्न करत असताना साहेब तुमचे आभार मानतो. त्यांनी एक दिवशी मी, जगूभाऊ, सुनील बारात येत असताना आम्हाला पकडलं दर्शन रांगेमध्ये आणि मला सांगितलं तुमचं आधार कार्ड दाखवा. मला काही लाज वाटली नाही, मी आधार कार्ड दाखवलं आणि सांगितलं की हे बघा माझं आधार कार्ड मला जाऊ दिलं. परंतु माझं भांडण ग्रामस्थांसाठी नाही, ग्रामस्थांना शंभर टक्के आपले लोक कसे आहेत, वॉचमॅनला घाबरून कधी थांबलो का? साईराम करणार तर बिलकुल घाबरत नाही. ते पोलीस ठेवा, सीआयए आणा, नाही तर मिलिटरी आणा, ते जाणार ते मिलिटरीवाला मॅनेज करतील, कारण त्यांचा धंदा तो साईरामचा आहे. या गेटने सातत्याने लोक करीत असतात. आपले लोक काही चांगले आहे, पाच दहा टक्के लोक नालायक असतात, ते काम करत असतात, पण त्याच्यासाठी सीआयए पाहिजे. ते प्रत्येक माणसाला चेक करून मध्ये सोडणार. इथं जेव्हा लाखो भक्त येतात, एका मिनिटाला किती लोकांनी दर्शन केलं त्या दिवशी समाधी मंदिरात गर्दीच्या दिवशी गुरुपौर्णिमेला एक लाख वीस हजार लोकांनी दिवसभरात दर्शन केलं. आपल्या मंदिराची कॅपॅसिटी आपला वाडा आहे, आपल्या मंदिराचा स्ट्रक्चर नाही, आपला वाडा आहे. या मंदिरामधून जाणाऱ्या भक्तांची काळजी घेतली पाहिजे. जर सीआयएफचा एक माणूस एकाला चेक करत बसला कमीत कमी तीन चार दिवस दर्शनाला लागतील. शिर्डीला साई भक्त येतील का?
आणि भक्तांना त्रास देऊन तुम्हाला काय भेटणार आहे? माझी विनंती साहेब तुम्हाला अशी आहे, आमच्या दर्शन रांगे संदर्भात आम्ही तुम्हाला काही छेडछाड करायला म्हणत नाही. तर तुम्ही दर्शन आम्हाला इथून सोडा, आम्हाला तिकडून सोडा, इकडून बसवा, आमच्याकडे आलेले साईरामवाले पाहुण्यांना आम्हाला मध्येच जाऊ द्या, आमची काही तक्रार नाही. आमची तक्रार आहे साई भक्तांसाठी चारही गेट खुले केले पाहिजे, सरळ सरळ लोकांना जाऊ दिलं पाहिजे. मी लुटेंच्या गेट समोर पुष्पांजली हॉटेल समोरून सहजासहजी साई भक्तामध्ये जायचे. साई भक्तामध्ये गेलो काय करतो तो? काय खिसे कापतो तो? काय तुमचं वरबडून देतो, तुम्हाला काही त्रास देतो? तो जातो ध्यान मंदिरात जातो, गणपती मंदिरात जातो, शनी मंदिरात जातो, महादेवाच्या मंदिरात जातो. अनेक साई भक्त असे की ते दत्त मंदिराला चक्र मारतात, अनेक साई भक्त असे की गुरुस्थानाला चक्र मारतात, अनेक साई भक्त असे की नंददीपाला चक्र मारतात. साहेब नवस करतात लोक. अनेक अधिकाऱ्यांना माहिती नाही, कारण त्या अधिकाऱ्यांचा आणि शिर्डीकरांचा काही संबंध नाही, साई भक्तीशी त्यांचा संबंध नाही. की त्या असं म्हटलं जातं की शुक्रवारच्या दिवशी आपल्या याच्यात ऊस जाळ्यात आपल्या मनोकामना पूर्ण होतात गुरुस्थानामध्ये. कुठून जायचं गुरुस्थानाला? अख्खी दर्शन रांग पार करायची, दोन किलोमीटर चालायचं, समाधी मंदिरातून जायचं, मग गुरुस्थानमध्ये जायचं. चुकून एखादा साई भक्त बाहेर गेला, तो बाहेर गेल्यानंतर विचारतो मला शनी मंदिर जाणे काय, कुठून जाशील शनी मंदिरात? एवढे मोठे भोपे आणून उभे केले प्रत्येक गेटवर, भोपे जाऊ देत नाही मध्ये. त्यांना शंभर रुपये दोनशे रुपये दिले ते इझी दर्शन, अडचण काही नाही. तुम्ही फक्त मॅनेज करा. इतके लोक मला साहेब तुमच्या टीका करत नाही किंवा साहेब याच्यावर नाही, ते त्रुटी आहे एका कोणाची तुम्ही केलं म्हणून नाही, तर हे अनेक वर्षात चालू आहे. आता काल एका महाभागाने मला सांगितलं, साईबाबा असताना असे असे देशपांडे म्हणून होते ते साईराम करायचे. आता साईरामवाले देशपांडे श्यामा देशपांडेंची बरोबरी का? साई भक्त होते ते, बाबा त्यांचं ऐकायचे, बाबांचे लाडके होते म्हणून ते सांगत, त्यांची त्यांची बरोबरी होऊ शकते का? हे लोक व्यवसाय करतात, यांना विरोध करा. आम्ही स्वतः विरोध केलाय, आम्ही त्यांची पंगा घेतलाय, आम्ही त्या अप्रवृत्तीला, मग नुसती अप्रवृत्ती कोणती असेल, नुसते साईरामवाले नसतील, हॉटेल लॉजिंग मध्ये गैरप्रकार करणाऱ्या लोकांना सुद्धा बाप्पा आणि आम्ही विरोध करतो. किशोर शेठच्या इथे शांती कमाला बैठक घेतो तेव्हा सुद्धा त्यांना जोडून काढलं. शनी शिंगणापूरमध्ये लुटणाऱ्या लोकांना विरोध करतो. जो जो साई भक्त लुटेल तो पाकिट मारा असतो कोणी, पाकिट मारायचं माझ्या जीवावर आलं होतं, परत तरी आपण त्याला विरोध केला. म्हणून साहेब आणि केसाची याची बिलकुल आम्हाला भीती वाटत नाही. जसं बाप्पांनी सांगितलं पंधरा दिवसात टाइम, माझं म्हणणं आठ दिवस द्यायला पाहिजे, सगळ्यात म्हणत पंधरा दिवस तर पंधरा दिवस, पण पंधरा दिवसांनी आम्हाला अजिबात शिर्डीचं वातावरण खराब करते. शिर्डी आमची, साईबाबा आमचा आहे, आम्ही साईबाबाचे, आम्हाला बिलकुल खराब करायचं नाही. एकाही साई भक्ताला त्रास होईल अशी गोष्ट करायची. आता आम्ही सगळे मारुती मंदिरासमोर जमलो, अनेक लोक मारुती मंदिराच्या पायऱ्यांवर उभे होते, तेवढ्या साई भक्तांची एक रांग आली दर्शनात, सगळ्यांनी बाजूला होऊन त्यांना दर्शनाला व्यवस्था करून दिली. आम्हाला माहिती साई भक्त आहे म्हणून आम्ही आणि साईबाबाची तर आम्ही कोणतंही चुकीचं पाऊल उचलणार नाही याची तुम्हाला खात्री देतो. परंतु साहेब तुम्ही अतिशय चांगल्या सकारात्मक आज साईबाबा तुम्हाला चांगली बुद्धी दिलेलीच आहे. मागणार नाही तुमच्याकडे ऑलरेडी साईबाबांनी तुम्ही इथे याच कामासाठी बोलले. ज्या ज्या साईभक्तांच्या समस्या असतील त्या आपण सोडवाव्या. या चारही गेटमध्ये इन आउट सुरू झालं पाहिजे. आम्हाला कोणतंही आंदोलन करायची इच्छा नाही. दुकानं बंद ठेवा, एवढं गरमत आहे, सगळ्या लोकांनी बोलावा, हे करण्याची गरज नाही. परंतु अशी पाळी पुन्हा आमच्या पंधरा दिवसांनी येऊ नये अशी आपणास विनंती करतो. आपण मला शंभर टक्के खात्री आहे की आपण सकारात्मक निर्णय घ्याल. आपण जर सांगितलं आजच घेतला तर चांगलंच होईल. आणखी आपले सकारात्मक सगळ्या लोकांसमोर जाईल. आम्ही साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो, बाबांना विनंती करतो. साईबाबानंतर कार्यकारी अधिकारी असतो, मुख्य कार्यकारी अधिकारी, की बाबांचा प्रतिनिधी म्हणून आपण तुमच्याशी बोलतो. हीच भावना तुम्ही साईबाबांच्या चरणी आम्ही जशी मांडली तशी तुम्ही पण मांडा आणि हे चारही गेट खुले करा अशी विनंती करतो. थांबतो. सद्गुरू साईनाथ.